नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे दादूची आई. तर मी आज आमच्या सकाळच्या जेवणात कढी आणि भाकरी बनवून झालेल्या आहेत माझ्या. तर मी कढी ची रेसिपी ही म्हणजे माझ्या पद्धतीने मी कढी कशी बनवते ती तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मी कढीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथं घेतलं आहे लसूण, हिरवी मिरची, ओवा, हिंग घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे थोडंसं. इथं मीठ आणि इथं हे जे आहेत हे वडे आहेत. हे वडे म्हणजे आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये वाळवणामध्ये जो पदार्थ बनवला जातो मुगाच्या डाळी, सगळ्या डाळींपासनं, तर हे ते वडे आहेत. हे वडे कढीला घातले तर त्याची चव छान लागते. आणि इथं हे थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. अशा पद्धतीने मी कढी बनवते एवढं असं सगळं साहित्य घेऊन. आणि सगळ्यात कढीला लागण्यासाठी मुख्य जे साहित्य आहे तेही एवढं दही घेतलेलं आहे मी. तीन ते चार जणांची कढी एवढ्या दहीमध्ये भरपूर होऊन जाईल. तर हे जवळजवळ अडीचशे मिली एवढं दही असेल, अडीचशे मिली दही. आणि ह्या इथं घेतलेले थोडंसं कोमट पाणी. माझ्या आई जे जशी पद्धत होती तशी माझ्या आईच्या पद्धतीप्रमाणे मी बनवते. आणि इथं गार पाणी घेतलेलं आहे कढीसाठी, कोमट आणि गार पाणी घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले मी आता हे दही फेटून घेणार आहे, घुसळून घेणार आहे दही इथं टाकून, पातेल्यात टाकून. आणि तूप पण लागणार आहे थोडंसं कढीला, तूप घ्यायचं आहे. मी फोडणी न देता कढी बनवणार आहे. हे बघा, हे दही फेटून घेणार आहे. आणि हे जे वडे आहेत, वडे हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरं हे एकत्र मिक्सरमध्ये दळून घेणार आहे मी. तर हे दळून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. दही घुसळून घेते मी आता अशा पद्धतीने. हे बघा, अशी रवी, लाकडी रवी ही मलाही आठवत नाही त्यावेळच्या आमच्या घरामध्ये आहे माझ्या आईच्या हाताची. अशी कोणाकोणाकडे आहे तर सांगा मला. हे बघा, जे वडे, हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतलेला होता तो तो मी यात कोमट पाण्यामध्ये थोडंसं मोडून घेणार आहे. आणि हे जे तुम्हाला सांगितलं थोडं बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे पण या पाण्यात टाकून मिसळून घेणार आहे.
आता हे कोमट पाण्यात मिक्स करून घेतलेलं हे जे साहित्य आहे ते आता या फेटलेल्या घुसळलेल्या दहीमध्ये टाकून घेते मी. आणि हे जे गार पाणी होतं घेतलेलं ते पण टाकून घेते. कोमट आणि गार पाणी दोन्ही पाणी घ्यायचे. आणि ते सगळं टाकल्यानंतर परत कढी घुसळून घ्यायची. हा थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला होता तो पण टाकून घ्यायचा आहे. आता इथं सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून घेतलंय, कढीपत्ता पण टाकून घेतला आणि हा थोडासा हिंग घेतलेला होता तो हिंग पण टाकून घेतलेला आहे आणि हळद. आता हे सगळं कढीचं मिश्रण कशा प्रकारे झालेलं आहे तुम्हाला दाखवते. छान असं. आणि आता गॅस पेटवून मी ते गॅसवर ठेवून देणार. तीन ते चार जणांसाठी आम्हाला एवढी कढी पुरेशी. आणि थोडंसं वरून तूप टाकून घ्यायचं आहे कढीला.
अशा प्रकारे आपली कढी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी कढीची रेसिपी तर तसं मला कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना. तर ही बघा अशी कढी तयार झालेली आपली बनवून. एक संद कढीला एकच उकळी आली की वरती आली की कढी लगेच गॅस बंद करायचा आहे. जास्त कढी उकळू दिली तर ती कढी अशी फाटून जाते, फुटली जाते ती. हे बघा छान अशी कढी बनवून झालेली आहे आपली. वडे, शेंगदाण्याचं कूट आणि ते वेगळे वेगळे पीठ घातल्यामुळे ना कढीला छानशी चव पण येते आणि थोडासा असा घट्टसरपणा पण येतो कढीला.